मोहम्मद अतिक यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वर्धा येथील पद्मावती नगर भागातील रहिवासी मोहम्मद जलील यांचे चिरंजीव मोहम्मद अतिक यांचा वाढदिवस दिनांक 30/12/2025ला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मोहम्मद जलील मागील अनेक वर्षापासून सामाजिक भावनेतून नेहमी काम करत असतात. सर्व धर्मीय लोकांमध्ये त्यांचा सन्मान केला जातो. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मोहम्मद अतिक सुद्धा सामाजिक भावनेतून काम करण्याची सुरुवात केली असल्याने त्यांच्या मित्रपरिवारातर्फे त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने दरवर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी सुद्धा मोहम्मद अतिक यांचा वाढदिवस निमित्त केक कापून साजरा करण्यात आला. वाढदिवस असल्याने मित्रपरिवारातर्फे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आले.